अरे वा वा वा, हम्म रश्मीची पोरगी चांगली शांत झोपली आहे आणि कुणाचंच लक्ष नाही. हम्म हम्म रश्मी थांब जरा थांब, पोरीवर लक्ष ठेवा येत नाही. हा चोर किती सुटले आहेत कळत नाही तुला. चला चला फिरून येऊ फिरून, बस करा झोपायचं. हिला ऐकायचं पटकन यायचं कोणतरी, पटकन हिला ना घेऊन जातो.
ही नंबर नक्की रियाचाच आहे. ही फोन का बंद करून किती दिवस बंद करणार आहे फोन? हा तसं पण म्हणा तुझा आवाज ओळखलाय आणि तूच आहे, तूच माझ्या नवऱ्यासोबत आहे ना, नवऱ्याला माझ्या भुलवती, फोन करते ना, सोडणार नाही. आता फोन बंद करून ठेवलाय ना, पण आहे ना मी तुला शोधूनच काढणार, तूच आहे म्हणून. रश्मी बाहेर काय करते ग? हा पोरगी उठली का? काय तिला दूध हे द्यायचं हे करायचं, बाहेरच काय करते आणि कुणाला फोन लावते? अगं आई कुणाला नाही, ती त्या भटक भवानीला फोन करते, त्या रियाला, पण तिचा फोन अजून पण बंद आहे. मी सारखं ट्राय करते माहितीये का. आई तू म्हणली होती ना की ती कुणाचा नंबर आहे तू शोधून काढणार आहे म्हणून, मग कधी काढणार आहे? मी सांगितलं ना रियाचा नंबर आहे म्हणून सनी, मी तुला अजून सांगते बघ. हे बघ आई, तू आहे ना पटकन शोधून काढणार तर मी डायरेक्ट रियाच्या घरी जाणार आहे, तिच्या सासरी जाणार आहे, नाहीतर मग मी सगळं आहे ना मला काय घेणं नाही देणं नाही, तिचा संसार मोडला तर मोडला, माझं माझ्या नवऱ्यासोबत काय बोलायची गरजच नाहीये तिला, माहितीये का. त्याच्यामुळे मी तिलाच फोन लावत होती पण फोन बंद येतोय. हे बघ रश्मी, मी तुला किती वेळा सांगितलं जास्त विचार करू नको, पुरीकडे लक्ष दे, तुझ्याकडे लक्ष दे. असा विचार करून करून उद्या जर तुला काय झालं तर काय करायचं सांग बरं? हा अगं आई काय बोलते, मी काय जास्त विचार नाही करत. आणि हे जे काय चाल त्यांचं चाललंय ना, हे प्रेमाची चाळे चालल्यात ना ह्या दोघांची, माझ्या नवऱ्याची आणि त्या रियाचं, ते सगळं मी माझ्या डोळ्याने बघत बसायचं का? मी काहीच नाही करायचं का? हे बघ रश्मी बाळा, ऐक तू जरा जरा थोडं धीराने घे, दमाने घे, जरा ऐक जरा थोडं. हा अगं संसार म्हणल्यानंतर आहे ना जरा हो का असतात असे आहे ना संकट येतात, हे करतात. मी जावाई बापाला बोलली व्यवस्थित. हं? हे बघ तू ती काय फोन लावू नको, ती नंबर आहे ती ही जावाई बापाने मला सांगितलं, ती रियाचाच नंबर होता पण चुकून लागला होता असं सांगितलंय मला. हं? चुकून लागला होता सांगितलंय, तरी पण आहे ना मी सोक्ष मोक्ष लावते त्याचा, खरं काय खोटं काय, जावाई बापू खरं बोलतायत का खोटं बोलतायत, नक्की काय भानगड आहे. हा मी चौकशी करते, जरा थोडं दम धीर आहे का नाही तुला? हा मी तुला किती वेळा म्हणलं तू तुझ्या तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे, पुरीकडे लक्ष दे. हा उगाच तू उगा बसली विचार करत, एकच विचार करत, मग असा जास्त विचार करते ना मग तुला असे स्वप्न पडतात माहितीये का? काय म्हणजे त्यांनी कबूल केलं की ते रियानेच फोन केला होता त्यांना म्हणून, बघितलं नाही? मग मला सांग, तू एवढे वेळ सांगत होती, मी एवढे वेळ त्यांना फोनवर पण म्हणलं की ती रियाचा नंबर आहे का रियाचा नंबर, मग माझ्याशी का खोटं बोललं? बरं माझ्याशी खोटं बोललं, तुझ्याशी का खोटं बोलले? ते स्पष्ट सांगायचं ना, तुमच्या जर मनात पाप नव्हतं ना मग स्पष्ट सांगायचं ना की रियानेच फोन केला होता म्हणून. आणि मग बघ बरं आई, मी तुला सांगितलं ना ह्यांचं काहीतरी चाललंय बघ, त्या रियाचं ह्यांचं ना नक्कीच काहीतरी चाललेलं आहे, मी अजून सांगते मला फसवत्यात ही. झालं ना कबूल झालं ना ती नंबर रियाचा म्हणून, मग रियाने कसा नंबर बंद करून ठेवला? कारण आहे ना त्यांनी सांगितलं असेल फोन करून रियाला की माझ्या बायकोला हे कळालंय, तू फोन बंद करून ठेव म्हणून तिने फोन बंद करून ठेवलाय माहितीये का? हे बघ आई, तू त्या रियाच्या घरी जाते का नाही का मी जाऊ सांग लवकर, कारण तू आता मला थांबू नाही शकत आहे बघ, तू तरी जा नाहीतर मग मला तरी जाऊ दे बघ.
अगं रश्मी, घरी जाऊन काय करायचं? हा, लावते ना, मी फोन केला होता, तुला सांगायचं राहिलं, मी आधी त्यांना फोन केला होता, रियासोबत बोलले मी. आता ती आधी त्यांचा नंबर होता, त्यांचा नवऱ्याचा नंबर होता म्हणून रियाला काय बोलले नाही. तिला म्हणलं तुझं झाल्यावर काम झाल्यावर फोन लाव म्हणलं, म्हणले मी फोन लावते म्हणून सनी, आणि तिचा फोन लावला का नाही, मी तिला इकडे तरी बोलून घेते, नाही तर मग मी ठीक आहे तिच्या घरी जाऊन बोलते मी. हा, घरी जाऊन बोलते, जरा बाहेर बोलवते तिला आणि तिच्यासोबत बोलते, कशामुळे फोन केला बाई माझ्या जावायना, कशामुळे काय असं विचारते. हा, हे बघ आई, मला काय माहित नाही, मला ना हे नक्की काय चाललंय हे मला एकदा कळल्याशिवाय मला आहे ना झोपच लागणार नाही बघ, खरंच सांगते मी. बरं बाई ठीक आहे, मी काय करते रियाला आता फोन करते, ती करण मला मगाशी रिया तिने फोन केला होता पण मी घेतला नाही, मी तिला परत फोन करते. हा, तू नको टेन्शन घेऊ नको, मी तिच्या घरी जाऊन येते. मग तर झालं ना, येते घरी जाऊन येते. जा, पोरगी झोपली तर बघ ती पोरगी तिकडे इकडेच बाहेर येऊन कधी थांबते, पोरीकडे लक्ष दे बाई, तुझ्याकडे लक्ष दे जरा. हा, एवढा विचार नको करत जाऊ रश्मी, ऐकत जा, जा घरात जा, पोरी दूध हे पाच जा. अगं काय माझं लक्ष आहे, ती झोपली आहे, मी तिला झोपून आत्ता झाली, तिथं हवेला ठेवलं मी तिला दरवाजापाशी पाळणा तिथं ठेवला आणि ती झोपली निवांत. बरं ठीक आहे, जा जा, उठली का ती बघ जा. हा, इकडे बाहेर येऊन बसली, तिकडे बाहेरच्या दरवाजामध्ये येतंय कुत्रं मांजर येतंय हे करतंय. हा जा जा. हम्म ठीक आहे. काय हे रश्मीला आता जेवढं रश्मीला टेन्शन आलंय तेवढं मला आलंय बरं का, कारण आता त्या रियाचा कशामुळे तिने फोन केला होता आणि काय मला नीटनेटकं विचारू दे. आई आई लवकर ये, आई लवकर ये. आता काय आता हिला काय झालं? हा, काय झालं रश्मी? आई ये की लवकर आई. कुठे गेली पिल्लू? सोने कुठे गेली तू? पाण्यात झोपवलं होतं मी तुला. आई आई लवकर ये की आई. कुठे गेली? काहीच कळलं नाही. रश्मी काय झालं ग, कशाला रडते? अगं आई, पिल्लू पिल्लू पाळण्यात नाहीये, कुठे गेलं बघ ना. मी मी हिला इथं झोपवलं होतं, मी मी बाहेर बीर सगळीकडे शोधलं नाहीये. कुठे गेलं माझं बाळ, कुठे गेलं आई? तो रश्मी पाळण्यातच होते का नक्की? नाही तर तिकडे आतमध्ये हे टाकले असेल का त्याला बेडवर? हा लक्षात आहे का तुझ्या? तू किती विचार करते रश्मी? नसेल तू पाळण्यात नसेल झोपवलं तिला, आतमध्ये रूम मध्ये असेल ती, रूम मध्ये बघ. अगं आई काय बोलते? मी काय मी काय माझ्या काय डोक्यावर परिणाम झालाय काय? अगं मी तिला पाळण्यात झोपवलेलं, मी आता झोपली होती ती पाच मिनिटापूर्वी, आणि मी ती फोन लागत नव्हतं ना त्या रियाला, तर बाहेर जाऊन बोलावं असं म्हणलं. कुठे गेली आई? मी मी सगळीकडे शोधलं तिला बाहेर ये, मी इथं झोपवले होते तिला, कुठे गेले, कुठे नेले आई? आई मला वाटतंय मला वाटतंय हेच आले असतील तुझे जावाई, तुझे जावाईंनी घेऊन गेले वाटतं. बघितलं का कुठल्या थराला गेले ते? कारण ते आले होते ना मला काल भेटायला, त्यांना भेटून नाही दिलं ना, त्यांना त्यांच्या मुलीचा चेहरा बघून नाही ना दिला, म्हणून माझ्यापासून दूर केलंय. बघितलं का त्या रियाचे किती नादी लागलेत, किती आहारी गेलेत त्या आईच्या की माझी पोरीची आणि माझी ताटातूट केली त्यांनी, त्यांनीच पळवली, त्यांनीच पळवली. माझी पोरगी ना माझ्यापाशीच राहणार आहे. त्यांना ना कुणा कुणा कुणापाशी राहायचे ते राहू दे, कुठल्या बाईसोबत बोलायचे ते बोलू दे, मला नाही काय घेणं देणं. माझं बाळ हवंय मला आई, मला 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 माझी मुलगी पाहिजे आई. त्यांना फोन करून सांग की माझी माझी मुलगी द्या म्हणून. बघ रश्मी, शांत हो, हा शांत हो, नाही तर हे कसं आहे, बंटीचे बाबा आले असतील तिकडे, तिकडल्या रूम मध्ये त्यांनी नेलं असेल. हा तू तिकडे बाहेर फोनवर बोलत होती का नाही, अं, बंटीचे बाबा आले असेल तुझे बाबा, आणि त्यांनी काय केलं असेल, तिला खेळवायला खेळवायला नेलं असेल तिकडे. थांब आपण घरात बघू आधी त्यांनी घेतलंय का हे म्हणून. हा आणि हे बघ, जावाय बापा असं काय करणार नाहीये ते. हा तुझ्या पण तुझ्या अं, समोर असं करणार आहेत का ती? असं हे बघ, जावाय बापू असं इथल्या थराला जाणार नाही तर त्यांना जर त्यांच्या मुलीसोबत भेटायचं बोलायचं असेल ना तर ते तुला सांगून हे करतील. हा एवढ्या थराला नाही जाणार ते माणूस. ऐक जरा, शांत राहा जरा. अगं आई, मला काय समजवते तू? मी सगळीकडे शोधलंय, बाबा नाही येत आले. मी सगळीकडे शोधलंय आई, बाहेर बाहेर पण शोधलं, त्या रूम मध्ये शोधलं, किचन मध्ये सगळीकडे शोधलं. तिला काय चाला येत आहे का? आणि बाबा नाही येतच आहे घरात, पण ती शाळेत गेलाय. कोणी नेलं सांग बरं? तू तर बाहेरून आली होती, तिकडे भेटायला गेली होती कुणाला तू त्या विमल काकूच्या घरी. मी एकटीच घरात होती आई, मी तिला इथं झोपवलं होतं पाळण्यामध्ये. तू मला काय समजवते? हे बघ आई, तू तू बाजूला सर, मला ह्यांना फोन करू दे. ह्यांनीच नेले माझ्या मुलीला, ह्यांनीच नेले. एवढ्या बाईच्या अरे आली की माझी मुलगी सुद्धा बायापासून ताटातूट करायला लागले ते. हे बघ रश्मी, थांब जरा, थांब थांब जरा, रडू नको, एवढं हे करू नकोस तू. आई सांग ना, हे बघ आई, त्यांना ना कुठल्या बाईसोबत बोलायचं ते बोलू दे, पण आहे ना कमीत कमी अगं माझ्या आयुष्यात माझी लाडकी पोरगी तेवढी तरी मला राहू दे ना गं आई. हे का असं वाटतं मी कुणाचं काय वाईट केलं गं आई? का असं वाटतंय तुझं जावाई? हे बघ, त्या रियासोबत बोलायचंय ना, हे किती किती बोला ना, कोणासोबत बोलायचं ते बोला, पण मला माझी पोरगी सांग ना, त्यांना द्यायला आहे, त्यांना द्यायला सांग माझी पोरगी मला. मला आहे ना माझ्या पोरीपासून वेगळं नका करायला म्हणा त्यांना सांग की आई, नाहीतर हे बघ आई, तू फोन लावते का मी लावू सांग बरं? मला मला पूर्ण खात्री आहे, मला पूर्ण खात्री ह्यांनीच नेली. मी काल त्यांना भेटून दिलं नाही ना त्यांच्या पोरीसोबत, म्हणून म्हणून आहे ना त्यांनी आता पळून घेऊन गेले माझ्या पोरीला, माझ्यापासून दूर आला. त्यांच्या म्हणे आता राहा रश्मी एकटे असं म्हणायचंय त्यांना. मी त्यांना धमकी दिली होती का आई? मी म्हणलं मी ना माझ्या पोरीला म्हणजे पुरीला पण भेटून देणार नाही, आपल्या पिल्लूला पण तुम्हाला भेटून नाही देणार म्हणलं, मी तुम्हाला सोडून देणार म्हणलं. मला हे कळालं तर म्हणून त्यांनी असं केलं बघ आई, पाठीमागून वार केला आहे. मला माझी पोरगी हवी म्हणजे हवी. फोन करतो आत्ताच आता त्यांना, मला पोरगी द्या म्हणा माझी माझी. बरं बरं ठीक आहे, फोन लावते मी, मी फोन लावते जावा बापा ना, थांब जरा. हा नक्की हो, तुझी काय विचार करते का नाही त्यांनी नेली आणि त्यांनी पळून नेली ते असं वागणार नाही येते. हा आईपासून कशाला ताटातूट करताय, प्रेम करते तुझ्यावरती, थोडा विश्वास ठेव. पण ठीक आहे, थांब जरा, थांब मी फोन करते, शांत राहा शांत राहा, करते फोन मी.
हा बोला ना शांता मामी.
अं, जावाई बापू, अं, जरा थोडं महत्वाचं बोलायचंय. अं,
हा बोला बोला ना मामी, बोला ना, बिंदास बोला. काय झालंय का?
अं, हे बघा जावाई बापू, अं, काय झालं की रश्मी अं, त्या रियाला फोन लावत होती हो, तर तिचा फोन बंद अं, येत होता. ती जरा थोडं टेन्शन मध्येच आहे, तर अं, इथं जरा थोडासा प्रॉब्लेम झालाय.
काय झालं मामी? काय म्हणजे रश्मी ते रियाच्या घरी गेले काय? हा काय बोलली का ते रियाला? काय बोलली का? हा अं, म्हणजे काय झालं काय? तुम्ही बिंदास बोला, म्हणजे काय झालं काय? रश्मीने काय केलं का?
हा? अं, नाही नाही, रश्मी रश्मी नाही कुणाच्या घरी गेली काय नाही. ती कसं आहे, त- तिने इथं अं, पुरीला पाळण्यात झोपवलं होतं हो तिने, आणि ती बाहेर फोनवर बोलत होती, म्हणजे फोन लावत होती ती, आणि मी तिकडून आले ना घरात अं, पोरगीच गायब झाली. आता तिने सगळ्या घरात म्हणजे सगळीकडे शोधलं आम्ही, पण अं, तिचं असं म्हणणं आहे की तुम्ही पुरीला घेऊन गेलं म्हणून सनी.
काय काय सांगता मामी तुम्ही? मी कशाला, मी तर तुमच्या समोर काल आलो ना. रश्मी म्हणली पुरीला भेटायचं नाही, घरात येऊ नका म्हणून मी लगेच वापस आलो ना हो. आणि मी कशाला पुरीला घेऊन येऊ? काय झालं मामी नक्की? पुरगी घरात नाहीये का? कोण गेलं घेऊन सनी?
अं, नाही हो, काय माहीतच नाही. अं, म्हणजे मा- रश्मी म्हणते की तुम्ही घेऊन गेला काय असं तिचं म्हणणं आहे. तर अं, तेच जरा पोरगी म्हणजे सापडा नाही, कोणी नेली का काय, म्हणजे काय कळणारच आहे जावाय बापू.
अहो मामी काय बोलताय? तुमच्या समोरून मी काल आलो, मी कशाला पोरगी? आता मला जर माझ्या पोरीसोबत भेटायचं असेल किंवा तिला काय न- हे करायचं असेल तर मी रश्मीच तर कशाला परमिशन घेऊ? आणि मी असं न सांगून सरी माझ्या पोरीला इकडे घेऊन येणार का? काय झालंय का मामी नक्की? कुणी नेलंय माझ्या पोरीला? कुणी गायब केलंय? हा हे बघा, माझ्या पोरीला जर काय झालं ना मामी, तर हे बघा मी खरं सांगतो बघा मामी, मलाच काय कळ- कळ- कळत नाही मी काय करेल आणि काय नाही म्हणून. नक्की तुम्ही सगळं नक्की शोधा तिथं कुठेतरी, कारण का ती काय चालते बिलती का काय सांगा बरं? अशी कशी गायब झाली? रश्मी माझ्यावर आरोप करते का मी पोरीला घेऊन आलो म्हणून सरी? हा
आई इकडे फोन दे, आई दे तिकडे, दोन मिनिटं दे इकडे फोन. नंतर हे घे बोल. हे बघा, तुम्हाला तुमच्या पाया पडते, तुम्हाला रियासोबत बोलायचंय का? त्यासोबत लग्न करायचंय का? करा तुम्ही लग्न, मी मी नाही येत, मी तिकडे कधीच नाही येत, तुमच्या दोघांच्या मध्ये येत नाही. प्लीज माझी पोरगी द्या ना, तुम्ही खोटं बोलू नका ना. मी सगळीकडे शोधलं, मी माझ्या सोन्याला माझ्या पिल्लूला सगळीकडे शोधलं आणि इथं पाळण्यात झोपवलं होतं, पोरगी गायब झाली. सांगा ना तुम्ही नेली ना? खरं खरं सांगा लवकर, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. तुम्हाला जे काही करायचं ते करा, कुणाशी बोलायचंय ना ते बोला. मी नाही खरंच मी तुम्हाला कधीच नाही रागवणार. आणि मी हे बघा, मी तुम्हाला आहे ना अक्षरशः मी कधीच त्रास नाही देणार. प्लीज प्लीज माझी पोरगी मला द्या, द्या लवकर. तुम्हीच नेली, आम्ही तुम्हाला काल भेटून नाही ना दिलं म्हणून तुम्ही असं केलं ना. प्लीज असं नका करू ना, नका करू, ऐका ना, माझी पोरगी वापस घेऊन या ना तुम्ही.
अगं रश्मी, असं काय करते तू? मी कशाला घेऊन देऊ? हा, हे बघ, ही तुझी चूक आहे. कुठे गेली आपली पोरगी? हा, आणि मी घेऊन आलो असतो तर मी सांगितलं असतं. आणि मला काय असं चोरून घेऊन आणि यायची काय गरज आहे? हा, हे बघ रश्मी, शांत राहा तू. जरा अतिविचार करते ना. हे बघ, आपल्या पोरीला जर का नाही काय झालं ना रश्मी, तर लक्ष ठेवा. हा, तुला किती वेळा सांगितलं विचार कमी करत जा. तुम्ही तुम्ही स्वतःला मी किती सांगितलं, स्वतःवर पण लक्ष देईन, पुरीवर पण लक्ष दे म्हणलं होतं ना मी. हा, शोध तिला कुठेतरी शोध, नाही तर मी येतो लवकर. येऊ का आता? लगेच येतोय. फोन ठेवलं ठेवलं तिकडे येतोय मी. नाही सापडली तर आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागेल. बावळसारखं इकडे स्वतःची चूक करते, मला माझे आरोप करते. मी नाही आणलं छकुलीला इकडे.
इकडं इकडं. हा हॅलो, हा जावाय बापू, काय झालंय? हे बघा, रश्मीची काय चुकी नाहीये, ती फोनवर बोलत होती आणि पाळण्यात झोपवलं होतं पोरीला. मी सगळीकडे शोधलं, सापडले नाही. हा, हे बघा जावाय बापू, तुम्ही या इकडे जरा आणि घरात काय कुणाला काय सांगू नका उगाच त्यांना टेन्शन नको. हा, तुमच्या वडिलांना, आईला हे कुणाला सांगू नका. तुम्ही या इकडं, असं तिथं कुठं आहे काय आपण बघू जरा. हा, घरात नका सांगू कुणाला. हं? ठेवा फोन ठेवा, या ते इकडे, या तुम्ही लवकर इकडं.
हा, बरं बरं ठीक आहे मामी, निघतोय मी लगेच येतोय. नाही सांगत, ठेवा तुम्ही ठेवा, आलोच मी लगेच.
हो हो, या मग या. हा सुरेश थांब. काय हो सुरेश, कुणाचा फोन होता आणि कुठं चाललाय तू आता? हा, जेवण हे करायचं नाही, कुठं चाललाय?
आईला आईला काय सांगाय नको, उगाच अजून टेन्शन ह्यांना. अं, आई, मित्राचा फोन होता, अं, जरा आलोच मी जाऊन सनी. हा, अं, काय मला भूक नाही, तुम्ही जेवण करा, आलोच जाऊन मी.
होय, मित्राचा फोन होता का? कुठल्या मित्राचा फोन होता? हा, हे बघ सुरेश, सगळं ऐकलंय मी. हा, शा- हे शांताबाईचा फोन होता ना रश्मीचा? झाली का, केली का आपली नात गायब केली? कुणी नेली आपल्या नातीला? हा, अरे त्यांना अक्षरशः एवढीशी लहान पोरगी सांभाळता येत नाही म्हणून मी तुला सांगत होती की रश्मीला इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये म्हणून. बघितलं का? हा, गरोदरपणात नेलं होतं तर पोटावर पाडली आणि आता तर माझी नातच गायब केली. हा,
हे बघ आई, आता तू माझ्यासोबत भांडत बसणार आहे का? बघ तुम्ही काय कुठं गेली काय ते मला जर बघावं लागेल व्यवस्थित काय झालं आणि काय नाही येते. येतो जाऊन सनी, उगं सगळीकडे हंगामा करू नको, बाबांना काय सांगू नको ह्यातलं, उगं टेन्शन नको मला. तुला सांगायचं नव्हतं पण तू ऐकलं त्यामुळे येतो जाऊन सनी. नक्की काय भानगड आहे आणि काय नाही मला कळू दे. ही रश्मी पण एवढी बिनडोक्याची का नाही, हे यांना आकला नाही येते. लहान लेकराला कसं सांभाळावं हे सुद्धा कळत नाहीये. मला फोन करत्यात की मी इकडे आणली का म्हणून. आडमुठ राव ही बायस, तुम्ही आडमुठ आहे, तुम्ही अक्षरशः एवढं टेन्शन देता का नाही? एवढी लेकरं सांभाळता येत नाही तुम्हाला.
अरे सुरेश, ती हा ना बाया आहे तर तशा. हा, त्यांना नाही मला सांग, एवढी एवढीशी नात तिला सदा आहे ना अजून नीटनीट सहा महिने तरी झाली का ती? हा, तिला काय पाय आला का ती अं, गेली इकडे तिकडे फिरायला म्हणून? अरे मी तर म्हणते चालायला लागल्यानंतर पोरगी ही रश्मी काय करणार आहे? हा, काय करावं ह्या रश्मीला आणि काय काय कळतच नाही. आणि कुशाल नवरा आरोप करते की त्यांनी नेली म्हणून सरी. हा,
हे बघ आई, येतो जाऊन, येतो मी जरा. हा, आलो जाऊन, एक दोन तासात येतो, नाही तर मग पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल.
हे बघ सुरेश, तू ऐक माझं, मी सुद्धा येते तुझ्यासोबत. हा, माझ्या नातीला एवढं नीटनीटकं सांभाळता आलं ना, तिला काय पाय सुटलं का काय? हा, चालायला लागला हे लागला काय करसाल म्हणा रश्मीला म्हणा, कुठं लक्ष आहे तुझं? अरे आईच्या इकडे गेल्यानंतर का तिकडेच गुंग व्हायचं का? हा, बसले असेल कुठं फोनवर बघत, नाही तर कुठं काय इकडं तिकडं गेले असेल फिरायला बिरायला ही. हा, तिकडे गेले शेजारी पाजारी आणि पुरीकडे लक्षच नाही आणि गायब झालं माझ्याच परावर आरोप करते का त्यांनी पळवली आणि त्यांनी हे केलं. ती काय चोर वाटलं काय त्याचीच पोरगी पळवायला म्हणा? हा, हे बघ सुरेश, मला तुझ्यासोबत यायचंय, मला बघायचं नक्की काय झालं आणि काय नाही. माझ्यापासून लपून नाही शकत तू. हा, मला येऊ दे तुझ्यासोबत.
अगं आई, तू कशाला येते आता? का माझ्या डोक्याला ताप द्यायला लागली? मी सांगतो तुला फोन करून काय झालं काय नाही ते.
सुरेश, मी तुझं काय ऐकणार नाही. माझी सोन्यासारखी नात गायब झाली आहे. हा, तिच्या काय जीवाला काय झालंय का नाही, काय झालं मला बघ काय नको का? हा, फोनवर सांगस तर मी वाट बघ. मी इथे किती टेन्शन मध्ये असणार आहे. मला येऊ दे, तुझ्यासोबत येऊ दे, मी पण आले दोन मिनिटात.
बरं बाई, माझं डोकं नको खाऊ. यायचं तर चल लवकर पटकन.
अगं अगं, ये आता नाही या. हा, एवढं पळत नाही यायची काय गरज आहे का आता गं? पडली असते की पोटावर. अगं येडे बिडे झाले काय? हा, अगं दिव- दिवस गेले तुला पोटावर पडले तर ते किती महागात पडेल माहितीये का तुला? हा, अगं जरा धिंगाणा बिंगाणा घालणं बंद करा. हा, एवढं असतं बे, काळजी घ्या आता, काळजी घ्या. पहिल्यासारखी नाही राहिली तू, काळजी घ्यायची जरा. हे असं जर होता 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 इकडे पळण तिकडे पळ केलं का नाही, हा किती महागात पडेल आपल्याला. बाळू, काय रे?
काय झालं आई? अ, पडले का तर नाही पडले का?
अरे पडली नाही, पडणार होती मी. तिकडे आले तिथं हम्म, ठेस लागून पडली असती पोटावर. हा बाळू, तुला तरी कळत नाहीये का? एवढं धिंगाणा मस्ती काय तुम्ही आज लहान लेकरासारखंच घरात उभं होतो, दो दो इकडे पळ तिकडे पळ करताय. हा, अगं माणूस काय बोलत नाही म्हणून अरे ती- तिला जपायला लागेल आता. तर नाही तुला कळत नाही का गं? कशाला इकडे तिकडे त्याच्या नादी लागते तू? बाळू, हे तुमच्या दोघांना सांगते मी. हा, बस करा हे धिंगाणा घालायचं. आई आई सॉरी, माझं चुकलं आहे. म्हणजे काय झालं की साडीत असं पाय अडकला, म्हणजे मलाच वाटलं नाही की मी असं पडल म्हणून सनी. अं, चुकलं आहे मी, इथून पुढे काळजी घेईन, असं नाही करणार. अगं काय तर नाही चुकलं म्हणते, काळजी घे ग, काळजी घे. हा, अगं आता तुला दिवस गेले म्हटल्यानंतर अजून आहे ना, अजून नऊ महिने काळजी घ्यायची नीटनेटकी. हा, किती वेळा सांगायचं तुम्हाला एवढं धिंगाणा घालू नका घालू नका. कधी हा भांडण करायची म्हटलं तर फार एवढी भांडणं करताय. हा, आणि हसून खेळून राहायचं म्हटलं तर फार धिंगाणा करताय लहान लेकरासारखं, इकडे पळण तिकडे पळण. हा आणि बाळू, तुला कळत नाही का जरा? तुला तू जरा थोडं शाण्यासारखं वाग, सांग जरा तिला न- समजून सरी. असं पळायचं नसतं, हे करायचं नसतं. तर नाही किती वेळा सांगितलं मी, तुझी काळजी घे अगं, काळजी घे. तुला काम तरी सांगते का जास्त? हा, स्वयंपाक करते सगळं, धुणं भांडी सगळं काय, हा पाणी लोणी मी करते सगळं. तुला सांगते नऊ महिने डॉक्टरने सांगितले काळजी घ्यायला, तर काळजी घ्यायची अगं. हा हो हो आई, बरोबर आहे तुमचं. अ, इथनं पुढं घेईल काळजी मी, माफ करा मला.
अ, तुला लागलं तर नाही ना? हा, म्हणजे आई, म्हणजे तू पडली त्यावेळेस आई आलती का?
अ, हो बाळूजी, मी पोटावरच पडणार होते, तेवढ्यात तिकडून आई आले आणि आईने मला असं म्हणजे धरलं, नाहीतर मी पोटावरच पडणार होती. मी तु- तुम्हाला किती वेळा सांगितलं बाळूजी, मला आणि तुम्ही असं चिडीला घालवत जाऊ नका नेईन. मग मला म्हणजे मला असं विसर पडला की मी प्रेग्नेंट आहे म्हणून, माहितीये का? मला काही कळलंच नाहीये. आईने नसतं धरलं तर नक्कीच पोटावर पडली असती.
हे बघतो ना या, मी पण आडमुठ डोक्याचं, मला काय कळलं नाही, उगं तुझ्या मागं उगं पळत राहिलो मी. मला असं वाटलं की तुला खुश करण्याचा प्रयत्न करावा की बाबा म्हणजे तुला असं मस्ती वगैरे सगळं माझ्यासोबत आवडतं करायला, तर मी आपल्या तुला हसवण्याचा प्रयत्न करतोय, आनंद ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, पण असं असं नाही करायला पाहिजे. धावपळ वगैरे हे सगळं आता तर नाही, तू काळजी घे खरंच, म्हणजे तुझी काही चूक नाही, माझी चूक झाली, जरा काळजी घे तू, खरंच सांगतो मी.
हम्म, बरोबर आहे भाऊजी, माझ्याकडून पण चुकलं, काळजी घ्यायच पाहिजे आपण.
आपण नाही पर्सनली, तू काळजी घे व्यवस्थित.